हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? छान ना? Rupa's cooking and travelमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ही बारीक मेथीची भाजी. हो, कोणाकोणाला माहिती आहे या भाजीबद्दल? मी ना ही भाजी मुंबईवरून आणली. चला, ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. ह्या भाजीला मुळ्या असतात खाली, तिथे खूप रेती लागलेली असते, त्या मुळ्या घ्यायच्या नाहीत, त्या मुळा कापून टाकायच्या आणि भाजी चिरून घ्यायची. ही भाजी मी मुंबईवरून आणली आहे. आम्ही 2 दिवसासाठी मुंबईला गेलो होतो, तर पार्ला स्टेशनवरून ही भाजी आणली आणि ही फक्त रेतीत उगवली जाते. भाजी चिरून झाली. आता 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने याला धुवून घ्यायची. जोपर्यंत याची वाळू रेती पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि हो, जे ब्लॅक ब्लॅक दिसते मध्ये, ते मेथीचे वरचे टल्फर असतं पातळ कवच, तेच आहे. ते जरी एखाद दुसरं राहिलं तरी चालतं.
भाजी घेतली स्वच्छ धुवून. पाहिली ना, 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, त्यातली रेती पूर्ण निघून जायला हवी. खोबरं घेतलंय, खोबरं किसून घ्यायचं. अर्धी वाटी खोबरं, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून, 2 मिरच्या, 5-6 छोटे कांदे बारीक चिरलेले, हळद आणि चवीनुसार मीठ. तेल गरम ठेवलंय, 2 चमचा तेल टाकलंय. आता फोडणी करून घेऊया भाजीला. सर्वात आधी हा ठेचलेला लसूण, मिरच्या, तुमच्या आवडीनुसार मिरच्या घ्या. कोणाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरच्या वापरा, कोण कमी तिखट खात असेल तर कमी मिरच्या घ्या. आता कांदा टाकून घेऊया. कांदा भाजून घ्यायचा लालसर. कांदा पटकन भाजला जावा म्हणून थोडंसं मीठ ॲड करून घेऊया. थोडंसं मीठ टाकलं की कांदा लवकर भाजला जातो.
कांदा भाजून झालाय, आता भाजी टाकून घेऊ त्यावरती. थोडी थोडी भाजी टाकून मिक्स करायची. इथे मला कढई छोटी झाली जरा, म्हणून मी थोडी थोडी टाकून मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही एकदमच टाकू शकता भाजी फोडणीला.
मीठ टाकून घेऊया. हळद, आणि थोडी शिजत आली की भाजी की सर्वात लास्टला खोबरं म्हणजेच खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. आधी थोडीशी शिजू द्यायची भाजी. या भाजीला शिजायला जास्त वेळ नाही लागत.
होत आली आहे भाजी आणि या भाजीला नाव आहे बारीक मेथीची भाजी. ही भाजी मी मुंबईवरून आणली. आम्ही 2 दिवसासाठी मुंबईला गेलो होतो, तर पार्ला स्टेशनला विकायला होती ही भाजी, तर मी लगेच घेऊन आले, कारण की नगरला ही भाजी मिळत नाही. ही भाजी वाळूत उगवली जाते. बारीक रेती असते ना आपली वाळू, त्यामध्ये ही भाजी येते. होतच आली आहे भाजी. झाली बारीक मेथीची भाजी तयार. आणि हो, तुम्हाला कुठेही मेथीची भाजी मिळाली तर नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला, पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग बाय बाय. आणि हो, #Rupa's cooking & travelला पण नक्की सबस्क्राईब करा.